नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या परंतु अद्यापही शासनामार्फत नुकसान भरपाई न मिळालेल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर येत आहे. तर मित्रांनो, आता शासनाच्या माध्यमातून एक जी आर काढण्यात आलेला आहे. तर मग तो जी आर कोणता आहे, त्या जी आर मध्ये कोणकोणते जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना आता नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव हे नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत आणि त्या पात्र शेतकरी बांधवांना किती निधी हा मिळणार आहे, म्हणजेच कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर झालेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव हे नुकसान भरपाई दोन हजार चोवीस साठी किंवा अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार चोवीस साठी पात्र ठरवण्यात आलेले आहे, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, आपण तो जी आर जाणून घेणार आहोत की ते जी आर जी आर हा केव्हा काढण्यात आलेला आहे, त्या जी आर मध्ये नक्की काय दिलेलं आहे, म्हणजे त्या जी आर मध्ये कोणती जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव पात्र आहेत, त्या शेतकरी बांधवांना किती निधी मिळालेला आहे, ही सविस्तर आपण जिल्हानिहाय अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की शासनामार्फत तो जी आर कधी निघालेला आहे आणि त्या जी आर मध्ये नक्की काय सांगितलेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हा जो जी आर आहे तर तो सतरा दहा दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर अतिवृष्टी असेल, पूर असेल, चक्रीवादळ असेल यांसारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे शेती पिकांचं जे मोठ्या प्रमाणावरती नुकसान होतं, तर हे नुकसान झाल्यानंतर पुढील हंगामामध्ये शेतकरी बांधवांना उपयोगी पडण्यासाठी शेतकरी बांधवांना निविष्ठा अनुदान स्वरूपामध्ये एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने मदत देण्यात येत असते. तर मित्रांनो, हा जो जी आर आहे तर या जी आरमध्ये जून जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यांमुळे जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, तर त्या शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासनाकडनं एकूण दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपये इतका निधी हा वितरित करण्यास शासनाकडनं मंजुरी देण्यात आलेली आहे. आता आपण जिल्हानिहाय अपडेट जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या भागातून जालना जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर परभणी, बीड ही जी काही जिल्हे आहेत तर ही सर्व जिल्हे हे अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार चोवीस साठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, आता पुढे जो जिल्हा आहे म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये एकूण दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस शेतकरी आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी शेतकरी, नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण आठ सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा शेतकरी बांधव, तसेच बीड जिल्ह्यामध्ये एकूण पाच लाख बासष्ट हजार दोनशे चौदा, धाराशिव जिल्ह्यामध्ये एक लाख ऐंशी हजार सातशे शहाऐंशी, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आहे. तर नागपूरमध्ये दोन लाख शहाऐंशी हजार चार शेतकरी बांधव, चंद्रपूरमध्ये आठशे एकावन्न शेतकरी बांधव, तसेच वर्धा जिल्ह्यामध्ये चार हजार एकशे सत्याऐंशी शेतकरी बांधव हे पात्र आहेत. त्यानंतर नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण नाशिकमध्ये तीनशे एकतीस शेतकरी बांधव, धुळेमध्ये एकशे अठ्ठेचाळीस, नंदुरबारमध्ये पाचशे सत्तावीस शेतकरी बांधव, तर जळगावमध्ये पाच हजार सातशे एकतीस, अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाच हजार सातशे एकोणपन्नास शेतकरी बांधव पात्र आहेत. तर पुणे आयुक्ताचा विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये सातारामध्ये चारशे शेतकरी बांधव, सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन सदोतीस हजार सातशे सत्तेचाळीस शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता आपण लातूर जिल्ह्याचा विचार केला तर सा चारशे साठ शेतकरी बांधव, परभणीमध्ये दहा हजार नऊशे एक्क्याण्णव, हिंगोलीमध्ये सात हजार सातशे सात, नांदेडमध्ये पाचशे बावीस, तर बीड जिल्ह्यामध्ये फक्त दहा शेतकरी बांधव हे पात्र आहेत. त्यानंतर आता वर्धा जिल्ह्यामध्ये एक हजार सहाशे पाच, नागपूरमध्ये एकशे बावन्न शेतकरी, गोंदियामध्ये सत्तावीस हजार बारा शेतकरी, भंडारामध्ये आठ हजार चारशे सत्त्याण्णव, वर्धामध्ये दोनशे सतरा, तर गडचिरोलीमध्ये तीन हजार नऊशे बावन्न शेतकरी बांधव पात्र.
तर मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलेलं आहे की कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाई किंवा अति अतिवृष्टीमुळे बाधित झालेले शेतकरी आहेत की त्या जिल्ह्यातील तेवढ्या शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे किंवा त्या जिल्ह्यातील एवढे शेतकरी बांधव पात्र आहेत आणि किती कोणत्या शेतकरी बांधवांना किती रक्कम मिळणार आहे, म्हणजे किती कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव पात्र आहेत आणि त्या शेतकरी बांधवांना किती रक्कम मिळणार आहे हे सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शासन संबंधित किंवा शेतकरी बांधवांसाठी आवश्यक असलेले व्हिडिओ आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.